तसं असं प्रोडक्टचं आपण लॉन्चिंग करतोय. असं morolife on ऑनचं प्रोडक्ट morolife. ओके, खतरनाक आणि शुगर फ्री आहे हे प्रोडक्ट, शुगर फ्री आहे. Morolifeचा असा लोगो आहे, हंड्रेड पर्सेंट व्हेजिटेरियन. त्यानंतर ह्याच्यामध्ये तीनशे ग्रॅम तीन सॅचेटचे म्हणजे तीस सॅचेट आहेत दहा ग्रॅमचे. Okay, without salt. त्यानंतर याचं डेट हे जर बघितले तर एक्सपायरी डेट दोन वर्षाची आहे. फूड सेफ्टीचं लायसन आहे, प्राईड केलेलं आहे. ग्रेट. याच्यामध्ये जे काही <clears throat> आणि तसं आफ्टर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जेवणानंतर आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, चलो अशा पद्धतीने हे प्रोडक्ट आहे. तर नॉन रिकमेंड म्हणतंय की ड्युरिंग प्रेग्नन्सी हे ना करायचं नाही, जे प्रेग्नन्सी लेडीज आहेत त्यांना नाही. असं प्रोडक्ट आपण आता फोडत आहोत आणि हे कवर डिस्प्ले करतोय. खतरनाक खतरनाक आहे की नाही. आणि असे आपण प्रोडक्टचं अनबॉक्सिंग करतोय. ओके, पॅकिंग बघा भारी आहे, अशा पद्धतीने पॅकिंग आहे. चलो मस्त बघा किती लोक काय पॅकिंग खतरनाक त्याच्यामध्ये. वाव ग्रेट. एक आपल्याला बुक आलेलं आहे, बुकलेट आहे, याच्याबद्दल मी थोडंसं डिटेल्स करणार आहे. ग्रेट ग्रेट ग्रेट. अशा पद्धतीने ओ एंटर दोन कार्ड दिलेले, दोन तीन कार्ड आहेत. हां ठीक आहे, कशाबद्दल आहे आपण स्कॅनर हे थोड्याच वेळ मी ते पण तुम्हाला कंटिन्यू करणार आहे, व्हिडिओ पुढे बघत राहा. ठीक आहे, अशा पद्धतीने छोटेसे एक पॅकेट आहेत Morolifeची. ओके, तीस सॅचेट याच्यामध्ये पडून आहेत आतमध्ये बॉक्समध्ये. अशा पद्धतीने दहा ग्रॅमचे सॅचेट आहेत. तर जबरदस्त असं हे प्रोडक्ट आपल्या पुढे लॉन्च होत आहे. आणि ह्याचे हे बघा अशा पद्धतीने सगळं लिहिलेलं आहे. आणि हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, तर आपण ते पण डेमो करणार आहे. ओके ठीक आहे. पावडरचं सॅचेट आहे, फोडलेली आहे आणि हे ह्याच्यात मिक्स करूया मस्तपैकी. वा, ऑरेंज कलर आहे, ज्यूस जसं रेड ऑरेंज आहे आणि अशा पद्धतीने हे फ्लेवर्स भारी. आता बघूया मस्तपैकी आहे, एक नंबर. अशा पद्धतीने पूर्ण फोडून आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. ओके, हां, तर हे मस्त orange juice. Okay, orange juice आहे, ऑरेंज ज्यूस टाईप आपल्याला हे प्रोडक्ट खतरनाक. ओके ओके, हे जरा पावडर मिक्स करतोय आपण आणि जेवणानंतर आपल्याला हे प्यायचं आहे. ओके, जेवणानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. हां, तर जबरदस्त खतरनाक क्यू आर कोड आलेला आहे, जबरदस्त असं आपल्याला आहे. ह्याच्या ह्याच्यामुळे काय होणार आहे की कंपनी आपल्याला अपडेट करणार आपली बी एम I. आता हे रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ना हे सांगतोय मी तुम्हाला. वेबसाईटवर म्हणजे गुगलमध्ये जाऊन, तर ते आपल्याला कसं करायचं आहे दोन मिनिटामध्ये तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. ओके, गुगल क्रोममध्ये गेलो का, गुगलमध्ये जायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर गुगलमध्ये आपण गेल्यानंतर एकच गुगलमध्ये आपण जाणार आहे. गुगलमध्ये आपल्याला क्यू आर स्कॅन करायचं आहे. ओके.
केलं की आपल्याला आपली माहिती भरायची, आपल्याला विमा येणार आहे. Morolifeचा असा लोगो येईल स्क्रीनवरती. याच्यानंतर enter your mobile number. Okay, माझा मोबाईल नंबर मी इथे एंटर करणार आहे, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर एंटर करा. त्यानंतर एंटर पासवर्ड, नाही नाही ऑलरेडी पहिल्यांदा आपल्याला रजिस्टर करावं करावं लागेल. तर मी पहिल्यांदा काय करतो, रजिस्टर करतो. पहिलं रजिस्टर करा, मी पण पहिल्यांदाच रजिस्टर करतोय. तर double seven one five double eight zero two हे जर रजिस्टर जर केलं, आपला माझा मोबाईल नंबर मी रजिस्टर केलेला आहे, मला ओ टी पी येईल. ओ टी पी आला की ओ टी पी आपल्याला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. Very good, O T P आला एक सेकंदात. ओ टी पी टाकल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. आपला पासवर्ड तयार करायचा आहे. काय करायचं आहे, पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड आपला आठ अंकी पासवर्ड पाहिजे, हा लक्षात, अंक आठ अंकी पासवर्ड आपण करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर सक्सेस. लास्ट एट कॅ म्हणजे password must be हो last eight category including one upper side letter, lower side letter, one digit आणि वन स्पेशल कॅरेक्टर. म्हणजे पासवर्ड पण स्ट्रॉंग बनवावा लागणार आहे. ठीक आहे, एक कॅपिटलमध्ये, एक स्मॉलमध्ये, बरोबर, आणि आपल्याला आठ नंबरमध्ये पाहिजे महत्त्वाचं. ठीक आहे, हां आपल्याला आठ नंबरमध्ये पाहिजे, तर ते लक्षात ठेवायचं आहे. चलो, मी पासवर्ड थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी पण केलेलं आहे. पासवर्ड लक्षात ठेवायचा आहे, सबमिट करायचं. आता हे सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने इंटर मोबाईल नंबर येईल. सॉरी, आपलं नाव विचारतं आहे, तर नाव आपलं इथं सबमिट करायचं. मी माझं नाव टाकतोय. ठीक आहे, तर तुमचं तुम्ही तुमचं नाव नाव टाईप करायचं आहे. इथं जन्मतारीख विचारेल, इथं वर जायचं आहे, आपलं पहिलं वर्ष टाकायचं आहे. तर मी माझं टाकतोय. ठीक आहे, हा महिना टाकायचा आहे, कुठल्या महिन्यामध्ये, हां एप्रिल. ओके, एप्रिल दोन हजार चलो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. ओके, मी इथं टाकलेलं आहे जन्मतारीख. त्यानंतर मेल, त्यानंतर हाईट टाकायची वन सिक्स्टी फाय, वेट टाकायचं ऐंशी. चलो सबमिट करते. सबमिट केलेलं आहे, रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालं. वेट, हाईट, आपल्याकडे वजन रेडी पाहिजे. आता मी पुन्हा आपला मोबाईल नंबर टाकतोय परत. आता माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे सक्सेसफुली, तर मी परत आता आपला मोबाईल आणि पासवर्ड इथं मी रजिस्ट्रेशन करतोय. ओके, फक्त पासवर्ड जो टाकलाय तो तुम्ही लक्षात ठेवायचा तुमचा, प्रत्येकाने हे करतो. एक्स. ओके, इथं काय म्हणताय, मेल, वय आहे थर्टी फाय, हाईट आली एकशे पस्तीस, वजन ऐंशी आणि कॅटेगरी ओव्हरवेटमध्ये दिले. हा झाला माझा. पहिलं बघा अंडरवेट, वेट कसा आहे, अंडरवेट, नॉर्मल असेल, ओव्हरवेट असेल आणि ओबेसिटी खूपच जास्त वजन असेल, कॅटेगरी दिलेली आहे. त्यानंतर इथं माझी हाईट दिलेली आहे आणि हे नॉर्मली आपल्याला हे केलेलं आहे. आपण जसं आता इथं अपडेट करत राहायचंय, जसं आपण वेट कमी केलं की आपण एक दहा दिवसांनी समजा परत आपण वेट कमी केलं तर आपल्याला ते येणार आहे. तर इथे हे बघा, मी ह्या कॅटेगरी पंचवीस तीस कॅटेगरी ॲक्च्युली ग्रीन पाहिजे, तर ग्रीन नाही आहे, तर ओव्हरवेट आहे. तर आपल्याला इथे खाली एक दिले की वेट अपडेट. आपण ज्या वेळेला वेट करणार आहोत नंतर, समजा एक महिन्यानंतर मी वेट करणार, बरोबर, आज मी रजिस्टर केलं तर मी अजून एक फेब्रुवारी महिन्यात बावीस तारखेला वेट केला, तर मला वेट जे मी करणार आहे इथं टाकायचं आहे, सबमिट करायचं, तर ते आपल्याला अपडेट करणार आहे. सबमिट केले की आपल्याला बीमा इथं येणार आहे. तर कंपनी स्वतः अपडेट करणार, तुम्ही दहा दिवसांनी करा, पंधरा दिवसांनी करा, जसं तुमचं म्हणजे आता हे प्रोडक्ट सुरू केल्यानंतर आपल्याला हे अपडेशन करायचं आहे. ओके, तर ठीक आहे, चला मी बॅक जातोय. <clears throat> अशा पद्धतीने इथं डिटेल आहेत morolife बद्दल. आणि हे जबरदस्त असं आपल्याला माझा आता बीमा येतोय तो एकोणतीस येतोय. इथं प्रोफाईल आहे साईडला, तर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा, पासवर्ड चेंज करू शकतो. अपडेशन करायचं, इथं अपडेशन ऑप्शन आहे. रिपोर्ट आपला बघायचा, याच्यासाठी रिपोर्ट आहे बावीस एकला ऐंशी वेट आहे आणि एकशे पासष्ट. आता ही सगळी समरी आपण जसं करणार आहे तसंच करणार आहे. ओके, तर कंपनी आपली पूर्ण लक्ष घेते. टोटल स्कॅन करून आपल्याला हे आपले डिटेल्स आपण ठेवू शकतो. ओके, तर मी इथं लॉग आउट करतोय. पुन्हा लॉग आउट केलं तर पासवर्ड आणि आयडी करून आपण हे बघू शकतो. आणि हे फक्त कसं एका बॉक्समध्ये एकच क्यू आर येतो, आलं लक्षात, ते स्कॅन करून करू शकतो. सांगितली मी स्कॅन कसं करायचं. आपली कंपनी पूर्ण टोटल तुम्हाला तीन महिने हा प्रोडक्ट घेणार आहे, सहा महिने घेणार आहे, वजन किती कमी होत आहे, बीमाय किती आपला आहे, हे सगळं डिटेलमध्ये बघणार आहे. पण मला आता जर हे तर मी गुगलमध्ये जाऊन करतो, पण मला ऍप ऍप जर करायचं असेल ना तर इथं तीन डॉटवर जावा, तर डायरेक्ट आपल्या मोबाईलमध्ये ऍप येईल. तेव्हा इथे इन्स्टॉल ऍप म्हणून येते, तेव्हा इथे इन्स्टॉल ऍप या ऑप्शनवरती जावा. चला मी ते करतोय, मी करून दाखवतो डेमो. तर इथे इन्स्टॉल ऍप आलंय, तर सॉरी इन्स्टॉल ऍप आलंय, तर ह्याच्यावर इन्स्टॉल करा. हे काय होणार आहे, आपलं ऍप इन्स्टॉलिंग होणार आहे. इन्स्टॉल झालं की त्या ऍपमध्ये तुम्ही काय करा, एंटर मोबाईल नंबर टाका आणि मी हे ऍप इन्स्टॉल झालेलं आहे. ओके, तर ऍप ओपन करू. हे आपण आपल्याकडे ऍपच राहणार आहे, लक्षात आलं का? Morolifeचं ऍपच राहणार आहे. आणि ऍपमध्ये आपण दररोज दहा दिवसांनी, आता हे समजा मी परत माझा मोबाईल नंबर टाकेल, मी तुम्हाला डेमो करून दाखवलं, त्या पद्धतीने आपला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकला की तुम्हाला डिटेल्स येणार आहेत. ओके, हे मी लॉग इन केलं तर माझे, आणि तीन वेळाच पासवर्ड टाकायचा आहे, करेक्ट चुकला तर फॉरगेट पासवर्ड करावा लागेल. तर पासवर्ड पण थोडंसं मी चुकलो, ठीक आहे, मग काय अडचण नाही, पण पासवर्ड लक्षात ठेवायचा आहे. ओके, पासवर्ड बघा आता अजून एक फक्त एक वेळा जाणार आहे. तर ओके, मला आता शांत डोक्याने पासवर्ड ठेवावा लागेल. तर बघा पासवर्ड व्यवस्थित तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती पासवर्ड व्यवस्थित हे करायचं आहे. पासवर्ड व्यवस्थित जर तुम्ही खेळ ठेवला तर आपला लॉग इन होणार आहे. ओके, पासवर्ड आठ कॅटेगरीचा, तर मी आता तीन वेळा टाकला तर ठीक आहे, माझा पासवर्ड आलेला आहे, माझा बीमा इथे येणार आहे, माझं किती वजन आहे ते डिटेल्समध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. हे डिटेल्समध्ये आपलं टोटल आलेलं आहे. ठीक आहे, चलो ओके, thank you. मला वाटतं की तुम्हाला समजलं असेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांना फॉरवर्ड करा. आणि भारतामध्ये सगळ्यात जास्त आज जर परिस्थिती बघितली तर वेट लॉसचे परिणाम पन्नास टक्के आहेत, तर सगळ्यांनी त्याच्यावरती काम करायचं आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.